अहो मला थांबा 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 थांबा, कधीपर्यंत हे चालू ठेवायचं? फुकट होऊ द्या आणि ओळख राहू द्या. आत्तापर्यंत आपण तर आयत्या पिठावर रिगोट्याच मारल्यात. आज मी तुमच्याशी एक असा विषय बोलणार आहे ज्याने हजारो शेतकऱ्यांचं आयुष्य बदलून टाकलं आहे. पूर्वी काळी एक असा कायदा आणला होता, तो नसता तर आज कित्येक कुटुंब अजूनही परक्याच्या जमिनीवर मजुरी करत बसली असती. नाव त्याचं आहे कूळ कायदा. हो, तोच हैदराबाद कूळ वहिवाट व शेत जमीन अधिनियम एकोणीसशे पन्नास, शेतकऱ्यांच्या हक्कांचा खरा रखवालदार. तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी, तुमच्या आजोबा पंजोबांनी कसलेली जमीन, त्यावर त्यांनी घाम गाळला, पीक काढलं, पण त्या जमिनीचा मालक मात्र दुसराच असायचा. कधी जमीनदार, कधी देशमुख, कधी जहागीरदार. तुम्ही राबा, करा कष्ट आणि खा उष्ट, अशी आपल्या पूर्वजाप्रती वेळ होती. आणि जमीनदार असणारा तो मालक, त्याचा मालक हेच चित्र होतं निजामाच्या काळात. शेतकरी कामगार आणि जमीनदार राजा. कूळ कायदा का आला? तर अहो त्या काळात गरीब शेतकऱ्यांची अवस्था काय होती माहिती आहे? जमीन कसायची पण त्यावरती त्याचा हक्क काही नाही. कधी हाकलून देणार, खंड वेळेवर नाही दिला तर शिवीगाळ मारहाण करायचे. त्यानंतर पुन्हा त्याला झाडं लावावं लागत होती, ते झाडं वाढवायची पण झाडं तुमची नव्हती. शेतकऱ्याला त्याच्या कष्टाचा मोबदला काहीच नव्हता. आणि म्हणूनच एकोणीसशे पन्नासमध्ये आला तो कूळ कायदा. शेतकऱ्याला जमीनदाराचा गुलाम न न ठेवता अधिकार असलेला मालक बनवण्यासाठी हा कायदा अंमलात आणला गेला होता. कायद्यानुसार कूळ कोण असायचे तुम्हाला माहिती आहे? आता मी तुम्हाला हे सांगतो की कूळ कायदा हा, आता तुम्ही म्हणाल की मी कूळ आहे का नाही, ऐका मग. कायद्यानुसार कूळ म्हणजे जमीन मालकाच्या परवानगी किंवा कराराने जमीन कसणारा तो एक हे असायचा कामगार, प्रत्यक्ष शेतात राबणारा तो एक असायचा. जमीन मालकाला खंड उत्पन्न देणारा, शेतातील माल काढून देणारा. करार लेखी नसला तरी सिद्ध करा त्याला करावा लागत होता. याचा अर्थ ज्याने आयुष्य घालवलं, पीक काढलं, तोच कूळ असायचा. कायदेशीरपणे कूळ नाही कोण तर, पण प्रत्येकजण कूळ नाही बरं. जसे जमीनदाराचे नातेवाईक, पगारीवाले, नोकरदार, सावकार, गहाणदार, अतिक्रमण करणारे हे कूळ म्हणून कधीही मान्य होत नव्हतं. आता येतं सर्वात महत्त्वाचं म्हणजे संरक्षित कूळ. हे त्या शेतकऱ्यांना मिळतं ज्यांनी अनेक वर्ष जमिनी कसली आहे, तीन गोष्टींपैकी एकही जुळली नाही तर तुम्ही संरक्षित कूळ म्हणजे सरकारकडून अधिक शक्ती असलेला दर जा एकोणीसशे बत्तीस ते एकोणीसशे बेचाळीस दरम्यान सलग सहा वर्षे शेती केली असेल तर तो संरक्षित कूळ असायचा. किंवा एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी सहा वर्षे शेती केली असेल किंवा आठ जून एकोणीसशे अठ्ठावन्नला ती जमीन तुम्हीच कसत होता हे सिद्ध झालं तर मग तुमचे हक्क कोण काढून घेऊ शकत नव्हता.
आणि झाड तर शेतकरी लावतो ना, आणि तरीही कधी कधी झाड कोणाचं यावर भांडणं व्हायची, कधी हाणामाऱ्या व्हायच्या. या कायद्यात एक छान स्पष्ट केलंय, ज्याने झाड लावले झाड त्यांचंच, फळ फूल लाकूड सर्व हक्क हा कुळाचा असायचा. नैसर्गिक झाड असेल तर उत्पन्नाचे दोन तीन कुळाला आणि एक तीन जमीनदाराला, एकदम साफ आणि सरळ असायचा. आता हे ऐकून अंगावर शहारे येतात. कलम अडोतीस, कुळाला जमीन खरेदीचा पहिला हक्क होता. जमीनदाराला जमीन विकायची असेल तर प्रथम ऑफर कुळालाच द्यावी लागत होती. आणि आता सर्वात भारी आहे ते कलम थर्टी एट ई, सरकारचं म्हण म्हणणं ही जमीन आता कुळाची आहे, तहसीलदार किंमत त्याची ठरवतो आणि त्याची फी भरली की ती कुळाला मिळते. थर्टी एट ई सर्टिफिकेट हे प्रमाणपत्र म्हणजे पूर्ण मालकीचा पुरावा असायचा. एकदा थर्टी एट ई मिळालं की जमीन सहजासहजी विकू शकत नव्हता तो व्यक्ती, त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी लागत होती. पण दोन हजार चौदाला नंतर एक नियम बदलला गेला, दहा वर्ष पूर्ण झालं की जमीन विक्री गहाण हस्तांतरण परवानगीशिवाय चालते. ती जमीन परत मिळू शकते पण फक्त काही अटींवर, जमीनदारानं सिद्ध त्याला करावं लागत होता. मला स्वतःला शेती करायची आहे आणि मला शेतीची खरी गरज आहे, कुळाला आधी सूचना दिली आहे. आणि जर कुळ हे विधवा किंवा शारीरिक मानसिक अक्षम अज्ञान असेल तर जमीन परत घेता येत नाही. शेवटी मित्रांनो, कूळ कायदा हा फक्त कायदा नाही, तो संघर्ष आहे, हक्क आहे, परंपरा आहे. ज्या शेतकऱ्याने आयुष्यभर राबूनही जमीनदारांची भीती सोसली त्यांना स्वतःचा हक्क देणारा हा ऐतिहासिक निर्णय आहे. आणि म्हणूनच आज तुमच्या नावावरची जी जमीन आहे तुमच्या आजोबांच्या घामामुळे आणि कुळ कायद्यामुळे तुमच्याकडे आली आहे. या कायद्याने हजारो शेतकरी मालक बनले आणि आजचा ग्रामीण समाज जसा आहे तसाच आहे, त्याची पायाभरणी कुळ कायद्यानेच केली गेलेली आहे. आपल्याला तर आता काय जमिनी घेणं होत नाही, आपल्या मागं पहिलंच बँकेचे खाजगी सावकाराचे पैसे आहेत. आपले फक्त हे की काम आहे, जे भेटलं ते जपून ठेवणं, आयत्या पिठावर रेगोट्या मारणं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.